नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापसाच्या बाजारभावामध्ये सध्या चढ उतार सुरू आहेत. काही बाजारांमध्ये भावात नरमाई दिसत असल्याने शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न निर्माण होतोय, नेमकं कापसाचे दर खरंच कमी होणार आहेत का? पुढच्या टप्प्यात बाजारात काय घडते आणि या नरमाई मागचं खरं कारण काय, या सर्व गोष्टींचा सखोल आढावा आता आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सुरुवातीला करूया कापूस बाजारभावापासून. मागच्या आठवड्याभरात अनेक बाजारांमध्ये 100 ते 200 रुपयाची हलकी नरमाई पाहायला मिळाली. काही ठिकाणी तर भावांमध्ये स्पष्ट चढ उतारही जाणवले. तरी देखील देशभरात कापसाचा सरासरी बाजारभाव सध्या 7,800 ते 8,100 रुपयाच्या दरम्यान स्थिर आहे. मोठ्या बाजार समितीमध्ये याच दराचा मुख्यतः आधार घेतला जातो. यामुळे स्थानिक आणि छोट्या बाजारातील दर या सरासरीपेक्षा कमी जास्त असू शकतात. मागच्या काही दिवसात काही शेतकऱ्यांनी सांगितलं की त्यांच्या भागात भाव 7,700 ते 8,000 रुपयाच्या दरम्यान मिळतोय. हे बदल सामान्य आहेत, कारण देशभरात कापूस बाजार नेहमीच चढ उतारांनी भरलेला असतो. पण यावेळी हा उतार का दिसतोय, त्यासाठी आपल्याला जानेवारी महिन्यातील घडामोडी समजून घ्याव्या लागतील. 31 डिसेंबरपर्यंत कापसावर आयात शुल्क नव्हते, त्यामुळे आयातमुक्त होती. परंतु 1 जानेवारीपासून शुल्कमुक्त झालं आणि त्यामुळे देशांतर्गत बाजारात कापूस दर वाढण्यास पोषक वातावरण निर्माण झाले. जानेवारीच्या पहिल्या 2 आठवड्यात 7,000 ते 7,300 रुपये असणारा भाव हा थेट 8,000 रुपयाच्या पुढे पोहोचला. काही बाजारांमध्ये कमाल भाव 8,800 ते 8,900 पर्यंत गेले. मात्र 15 जानेवारीनंतर बाजार पुन्हा थोडा थांबला आणि त्याचं मुख्य कारण एकच होतं, ते म्हणजे CCIची कापूस विक्री. CCIने 19 जानेवारीपासून रुईच्या खंड्याचे लिलाव सुरू करण्याची घोषणा केली आणि त्यानंतर लगेच कापूस बाजारातील तेजी थांबली. CCIने आपला बेस प्राइस हमी भावाच्या जवळ ठेवला. रुईसाठी प्रतिखंडी 55,000 ते 57,000 रुपये. त्यामुळे बाजारभाव खाली येऊ नयेत असा संतुलनाचा मेकॅनिझम तयार झाला आणि म्हणूनच सरासरी भाव 8,000 ते 8,300 रुपयादरम्यान स्थिर राहिले. पण गेल्या आठवड्याभरात पुन्हा हलकी नरमाई दिसू लागली. काही बाजारामध्ये 200 ते 300 रुपयाची घसरण नोंदवली गेली. तरीही सरासरी बाजारभाव अजूनही 7,900 ते 8,100 रुपयाच्या आसपास टिकून आहे. एकीकडे सरकीचे भाव मात्र सतत वाढतात. आधी 4,000 ते 4,200 रुपयावर असलेली सरकी आता 4,300 ते 4,500 रुपयापर्यंत पोहोचली आहे. यामुळे कापसाला एक प्रकारचा आधार मिळत आहे, परंतु रोईच्या भावावर CCIची विक्री हा दबाव कायम ठेवते. दरम्यान बाजारात विविध चर्चा पाहायला सुरुवात झाली.
CCI आपले कापूस विक्रीचे भाव कमी करणार का? सरकार आयात शुल्क काढणार का? परंतु अधिकृतरित्या ना CCIने काही सांगितलं ना केंद्र शुल्क कमी करण्याबाबत कोणती पावले उचलली गेली. म्हणजेच ही सगळी घडामोडी फक्त चर्चा, अंदाज आणि बाजार मानसशास्त्र या तीन घटकांवरच चालते. विशेष म्हणजे देशात लांब धाग्याच्या कापसाची गरज दरवर्षी 12 ते 15 लाख गाठींची असते. हा कापूस भारतात फार कमी प्रमाणात उत्पादित होतो. त्यामुळे ऑस्ट्रेलिया, इजिप्त, ब्राझील येथून आयात होणारा हा प्रीमियम कापूस कायमच आयात केला जातो. त्यामुळे अचानक मोठ्या प्रमाणात आयात होणार अशी चर्चा फक्त अफवा असते, ती दरवर्षीची होते. आता प्रश्न, येणाऱ्या दिवसात कापूस बाजाराची दिशा काय? सगळ्यात प्रथम लक्ष ठेवा CCIच्या विक्री भावांवर. सरकार आणि उद्योग त्यांच्यामधील चर्चा कोणत्या टप्प्यावर पोहोचवतात हे महत्त्वाचं असेल. परंतु तज्ज्ञांचं मत आहे की सध्या आयात शुल्क काढण्याची शक्यता कमी आहे आणि CCI विक्री भाव कमी करेल याचाही काही ठोस आधार नाही. तरीही जर उद्योगांचं लॉबिंग वाढलं किंवा आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जर सरकारला उद्योगांना दिलासा द्यावासा वाटला तर CCIवर भाव कमी करण्याचा दबाव येऊ शकतो. परंतु कापसाचा बाजार अचानक कोसळेल अशी शक्यता कमी आहे, कारण शेतकऱ्यांकडे सध्या कापसाचा साठा खूपच कमी आहे. बरेचसा कापूस आधीच विक्रीला गेला आहे, त्यामुळे उपलब्धता कमी आणि मागणी स्थिर. त्यामुळे हमीभावाच्या आसपास बाजार टिकण्याची शक्यता जास्त. आता यावरून काही निष्कर्ष निघतात, ते म्हणजे सध्याचे चढउतार हे फक्त चर्चांचा परिणाम आहे आणि CCI, आयात शुल्क आणि उद्योग यांचा ताळमेळ बाजार ठरवणार आहे. तसेच भाव हमी भावाच्या आसपास स्थिर राहण्याची शक्यता जास्त आहे. सरकीचा वाढता भाव कापसाला आधार देत आहे असा निष्कर्ष आतापर्यंत हे दिसून आले आहे. आणि कोणताही मोठा निर्णय, सरकारी बदल किंवा CCIची नवीन घोषणा समोर आली तर ती माहिती सर्वात आधी तुम्हाला देणारच आहोत. त्यासाठी आताच या चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.